तर हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम मस्त, एकदम छान, एकदम टकाटक असाल. मी तेजू तुमचं आपलं आपल्या व्लॉगमध्ये परत स्वागत करते. तर मंडळी, काल मी आलेली आहे अलिबागला आणि काल इतकी थकलेली ना, त्याच्यामुळे मी काही शूट नाही केलं. म्हटलं आज म्हणजे आजच शूट करूया. तर आता इथले व्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. मी आता चार पाच दिवस आहे इथे, म्हणजे जेवढं मला शक्य होईल ना तेवढं मी शूट करेन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं चार्जरनी माईक राहिलेला आहे घरी, त्याच्यामुळे आवाजामध्ये जर मी नंतर व्हॉइस ओव्हर करेन ना त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला डिफरंट जाणवेल, सो मला समजून घ्या. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवणार आहे आता आमच्या बाप्पाचं दर्शन करून देते आणि त्यानंतर ना मी पुरणपोळी करणार आहे, ते पण तुम्हाला दाखवते की मी माझी पुरणपोळी मी कशी करते ते. म्हणजे मी ना आता घरी केली होती पुरणपोळी, माझ्या मस्त पुरणपोळ्या झाल्या होत्या, पण मी ना ती रेसिपी म्हणजे शूट नाही केली. विचार केला की अगोदर आपण स्वतः घरी करूया आणि जर त्या चांगल्या झाल्या ना तर मग तुम्हाला दाखवेल. मग आता मम्मीला बोलले की मी स्वतः आता इथे पुरणपोळी करते, तू दुसरं काहीतरी कर. मग पुरणपोळीची जबाबदारी मी घेतलेली आहे आणि तुम्हाला दाखवते की मी पुरणपोळी कशा करते ते, म्हणजे शॉर्टकटमध्ये दाखवीन. आता डाळ वगैरे शिजवून तर घेतलेलं आहे आपण, नॉर्मल जशी डाळ शिजवतो ना कुकरमध्ये, चार शिट्ट्या घेतल्या आणि डाळ शिजवून घेतले आणि मस्त अशी बघा वाटून घेतलेली आहे. आणि ती पुढची प्रोसेस आहे तुम्हाला दाखवते. त्याआधी आपले गणपती बाप्पांचं दर्शन करून घ्या, ठीक आहे. तर गणपती बाप्पा तुम्ही बघितले असालच, तुम्हाला कशी वाटली मूर्त ना ते मला सांगा. आमच्याकडे ना दरवर्षी वेगळी थीम असतात, यावेळेला आमचा बाबू आलेला आहे, त्याच्यामुळे मग असं विचार केला काहीतरी असं छोट्या मुलांसारखंच दाखवूया म्हणून मग केक म्हणजे त्याच्यासमोर म्हणजे बाप्पाच्या समोर केक आहे असं अशी मूर्ती बघितली आणि डेकोरेशन पण तसंच केलं म्हणजे बर्थडेवालं. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग आपण पुढची प्रोसेस बघूया. तर मी आहे ना इथे पाव किलोच्याच करते, म्हणजे पुरणपोळ्या जास्त नाही करत आहे. तर मी इथे पाव किलो मैदा घेतलेला आहे आणि गूळ जे आहे ना ते पण मी पाव किलोच घेतले. तर पुरण म्हणजे पुरणाचं जे आहे ना ते तुम्हाला नंतर सांगते, आधी मी आता मैद्याचंच सांगते, म्हणजे पीठ कसं मळणार आहे ते सांगते. तर इथे मी पाव किलो मैदा घेतलेला आहे. मैदा असं चाळून घेतलेला चांगला, त्याच्यामुळे चाळून मी अगोदरच ठेवला होता. तर मी आता इथे मैदा घेतलेला आहे, थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे. मम्मी मला मीठ देतेस काय? तर मी थोडंसं याच्यात मीठ टाकते.
जसं आपण चपातीसाठी पीठ मळताना कसं मीठ टाकतो तसं मीठ टाकायचं. आणि थोडीशी चिमूटभर हळद घ्यायची आहे, जी विसरले आता मम्मी पण गेले, मी हळद घेऊन येते एक मिनिट. हळद पाहिजे तर नाही घेतलेली. तर थोडीशी हळद टाकायची एकदम चिमूटभर, थोडासा कलर येण्यासाठी. जर नाही टाकली तरी पण चालेल, असं काय नाही, पण मला तो पिवळा कलर पुरणपोळीचा आवडतो, त्याच्यामुळे मग मी थोडीशी एकदम चिमूटभर अशी हळद टाकते. तर हे व्यवस्थित असं मिक्स मिक्स करून घ्यायचं. तर हे छान असं मिक्स करून घेतलं मी. आता ह्याच्यामध्ये ना थोडं थोडं पाणी ओतून आपल्याला थोडासा सैलसर डो तयार करायचा आहे. म्हणजे पिठापेक्षा आपण जे चपातीचं पीठ लाटतो ना त्यापेक्षा थोडासा पातळ आपल्याला डो रेडी करायचा आहे. तर मी पटापट करून घेते. तर मंडळी आपलं पीठ बघा मस्त असं मळून झालंय. तुम्ही बघू शकता कसं एकदम स्ट्रेचेबल आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे मळायचं आहे. तर आता हे छान असं झाकून दहा ते पंधरा मिनिटं जरी ठेवलं ना तरी काही हरकत नाही. मी आता हे मस्तपैकी झाकून ठेवते आणि तोपर्यंत आपण ना पुरणसुद्धा बनवून घेऊ, म्हणजे पुरणाला चटका मारून घेऊया. चलो तर आता आपण चटका देऊन घेऊया. आता ज्या टोपामध्ये मी पुरण वाटलं होतं ना तोच टोप घेते, म्हणजे मम्मीला कशी भांडी जास्त घासायला नको. आता मी गॅस लावते, नाही तर मम्मी बोलेल तू पुरणपोळी करायला घेतलीच खरी, मला अजून काम वाढवून ठेवलं जास्त. तर आता त्याच टोपामध्ये ज्या पुरण ज्या टोपामध्ये पुरण मी वाटून ठेवलं होतं ना तोच मी मस्त असं गॅसवर गरम करते अगोदर. थोडासा गरम झाला की त्याला ढवळत राहायचं आहे आपल्याला छान असं. आणि हे सुरुवातीला एकदम पातळ होईल. जेव्हा पातळ होईल ना तेव्हा घाबरायचं नाही, ते नंतर आपोआप घट्ट होतं जेव्हा आपण गूळ वगैरे टाकू ना. आता मी गूळ सुद्धा टाकते याच्यामध्ये, एक मिनिट, सोबत एकत्र टाकलं तरी चालेल, मी पण आता एकत्रच टाकते. तर गुळाचं प्रमाण सेम सेम घेतलेलं आहे मी, थोडंसं जास्त घेतलं तरी चालेल. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल ना तर तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या गूळ. मी नेम म्हणजे जेवढी डाळ आहे ना आपली तेवढंच गूळ घेतलं. मस्तपैकी असं किसून घ्यायचं. किसून घेतल्याने काय होतं माहितीये का, ते जे खडे वगैरे येतात ना मध्ये मध्ये ते येत नाही. त्याच्यामुळे मी नेहमी काय करते, गूळ ना किसून घेते. हा बघ, हे घे. तर आता मी गूळ आणि डाळ थोडीशी मिक्स करून घेते.
तुम्ही बघू शकता इथे असं पातळ झालेलं आहे. हे ना आपल्याला ढवळत राहायचं आहे व्यवस्थित, हळूहळू हळूहळू ते घट्ट होत जाईल. तुम्हाला थोडीशी मेहनत लागेल, पण पुरण जे आहे ना ते एक नंबर होतं अशामुळे. आपलं जे पुरण आहे ना बऱ्यापैकी घट्ट झाले, थोडंसं बाकी आहे अजून व्हायचं. तर यामध्ये ना मी अगोदर थोडंसं तूप टाकलं आणि थोडंसं मीठ टाकलं, ते शूट करायचं राहून गेलं माझ्याकडून. तर साजूक तूप टाकलं एक चमचा भरून. आणि आता आपल्या ह्याच्यामध्ये टाकायची मस्त अशी वेलची पावडर, मस्त एक चमचा छोटासा असं भरून वेलची पावडर टाकते. वेलची पावडर शेवटला टाकल्यामुळे काय होतं माहिती आहे का, मस्त फ्लेवर येतो छान. आता बघा ह्याला मस्त असं मी मिक्स करते. आता बघा मगाशी पुरण कसं होतं आणि आता बघा किती घट्ट झालंय छान असं. आता पुरण झालंय की नाही कसं ओळखायचं ते पण तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल. आता हे असं ढवळून घेतलं मी, ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये असा चमचा ना असा ठेवून द्यायचा. जर चमचा असाच राहिला ना तर ह्याचा अर्थ काय होतो की आपलं पुरण जे आहे ते मस्त असं रेडी झालेलं आहे. आता पण माझा चमचा राहतोय, पण मला असं वाटते की थोडंसं अजून एखाद दोन मिनिटं परतलं ना की ते अजून थोडंसं घट्ट होईल. म्हणजे कसं, अ, पोळ्या ज्या आहेत ना ते वळताना एकदम असं व्यवस्थित येईल. घट्ट पुरण असलं की कसं पोळ्या मस्त होतात. त्याच्यामुळे मी अजून दोन मिनिटं फक्त असं परतते. आपलं पुरण रेडी आहे बघा, मस्त असं कालता असं राहतोय.
कोण कोण आलंय?
बघणार आत्यासारखे होणार आम्ही.
तू पण असं करशील?
हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे असं बोलायचं ना.
हो. काय करते मामा? तुला शूट करतोय.
आम्ही पण कॅमेरावाले होणार आहे ना.
मग
हॅलो नमस्कार असं बोलणार आम्ही पण.
हास हास हास.
मी पर्व तुमचं स्वागत करते माझ्या नवीन पर्वामध्ये.
अरे बापरे, असं करणार, असं बोलणार तू पण? तू पण असं बोलणार?
तर आता आपण पुरणपोळ्या करायला घेऊया. तर मी ना नेहमी काय करते, पुरणपोळी करताना अगोदर गोळे ना चार पाच तरी रेडी करून ठेवते, म्हणजे पटापट लाटता येतात. काय ग? हो सगळ्याच करते मी.
पुरणपोळ्या.
मम्मीला वाटलं मी चार पाचच करणार आहे, पण मी चार पाच नाही, अगोदर फक्त करून ठेवते, म्हणजे घाई नाही होत. म्हणून मी अगोदर चार पाच फक्त गोळे असे भरून ठेवते पुरणामध्ये. आणि हातबीत पण असे घाण होतात ना, मग ते मला आवडत नाही. मग आता काय करायचं, थोडंसं पिठाचा हात घ्यायचा, जवळ जवळ
पाच
थोडंसं, हां नको आता हे घे फक्त. असं मस्त असं पीठ हातामध्ये हे करून घ्यायचा, थोडासा ह्याच्यामध्ये असं डीप करायचा आणि ह्याची ना अशी अशी वाटी बनवून घ्यायची थोडीशी. अशी थोडीशी वाटी बनवून घेतली ना की आपलं पुरण घ्यायचं. पुरण मस्त जास्त घ्यायचं थोडंसं.
तुला पाठ हवा तर घे बसायला, पाठ देऊ काय?
तू बोल मध्ये मध्ये अजून. हे असं घेऊन याच्यामध्ये छान असं भरायचं.
असे मी चार ते पाच असे करून घेते एकदाच आणि त्यानंतर मी लाटून घेते. बंद कर. तर बघा इथे चार गोळे रेडी केलेत. हे दोन थोडेसे मोठे केले कारण मी सुरुवातीला माझ्या हिशोबाने, म्हणजे मी घरी कसं ना तवा मोठा आहे ना त्याच्यामुळे मी त्या हिशोबाने केले, पण मम्मी बोलली की थोडे छोटे बनव म्हणून हे दोन छोटे बनवलेत. तर आता चला करायला घेऊया. मम्मी तिकडून बंद केलं
थोडा बारीक कर.
एवढा.
हा, थोडा बारीक. पाहिजे असेल तर नंतर तवा तापला की बारीक कर.
चला आपला तवा पण गरम होते, आता आपण लाटून घेऊया पुरणपोळी. तुम्ही बघू शकता पुरण अगदी शेवटपर्यंत मस्त असं गेलेलं आहे. आता आपण मस्त भाजून घेऊया. तवा गरम झाला. आता हळूच आपण अशी उचलायची आणि असं टाकून द्यायचं. प्रोसिजर पूर्ण दाखव. आता हिला आपण पलटून घेऊया. थोडंसं तूप लावूया इथून पण.
फुगले तर दाखव जरा.
आता छान अशी पुरणपोळी आपली मस्त अशी टम्म फुगलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान फुगले पुरणपोळी. आता आपल्याला तूप लावून मस्त अशा साईडला ठेवून द्यायचे.
तर माझ्या पोळ्या झालेल्या आहेत मस्त अशा रेडी. आता देवबाप्पाला ना नैवेद्य दाखवते. चलो, हे पण नैवेद्य रेडी आहे इथलं. चला
पाणी कुठे आहे?
पाणी घेऊन जा आमचं.
हाय तिथे तांब्या कलश भरलेला आहे.
दाखवते
ठेव तिथे दोन्ही ठेव.
साईड साईड शिकला.
पप्पा, अरे पप्पा, तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे मला.
काय हो काय ग?
हा, मी नैवेद्य दाखवते आणि तुम्हाला प्रश्न विचारते.
चालेल चालेल.
साईड.
अच्छा हा.
तुम्ही आपल्या आईच्या स्टोऱ्या जाम ऐकल्या असाल ना?
हा
आईच्या स्टोऱ्या जाम ऐकल्या असाल ना लहानपणापासून? आईने सांगितलं असेल.
हो, आईचं ऐकलं.
हा, तर तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे.
हं?
तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की देवबाप्पाला एकवीस दुर्वा आणि एकवीस मोदकच का आपण देतो?
काय सांग? हा,
म्हणजे सगळं एकवीस, दुर्वाच्या काड्या एकवीस, मोदक एकवीस, म्हणजे सगळं आपण जे काही देतो तो एकवीसच का, असं मला प्रश्न आहे तुम्हाला.
एकवीसच का?
म्हणजे मला जास्त
एक काम कर, मम्मीला येते का विचार.
मम्मी पप्पा बघ काय बोलतायत. मी पप्पाला विचारलं तर पप्पाने अगोदर तुला येते का विचारलं.
माझ्यापेक्षा पप्पा ज्ञानी आहेत, पप्पांना विचार.
<laughs> नाही तरी पण प्रश्न काय ते ऐक.
पप्पा गोष्टी ऐकले.
तिने ऐकलं ना मम्मी?
हो.
सांगा ना तुम्ही,
मला थोडं थोडस माहिती आहे म्हणून मी सांगितलं.
माहितीये तुम्हाला? सांगा सांगा.
हा, कसं माहिती आहे काय, आई मला गोष्टी सांगायची त्यावेळेस अं, थोडीशी सांगायची ती काहीतरी अं, राक्षसात का काहीतरी अं, गणपती गणांचं युद्ध झालं.
हा
त्यामध्ये गण युद्ध जिंकलं, पण ते वीस जण होते. वीस जणांना मिळून ते काहीतरी युद्ध केलेलं आहे.
म्हणजे गणपती बाप्पा एक आणि गण वीस.
हा, आणखी वीस जण, हा, एकूण ते एकवीस जण.
हा
मग त्याच्यामुळं त्याला काय, त्याने काय तेव्हा सांगितलं जिंकल्यानंतर, मला काय द्यायचं असलं तर तुम्ही एकवीसच द्या.
बाहेर चालवायचं, बाहेर बाहेर खाली चालवायचं, त्याला चालू दे.
एकवीस दिलं तर ते सगळं आम्हाला पोहोचेल, मिळेल.
मिळेल.
हा, म्हणून ते.
म्हणजे थोडक्यात काय, युद्ध झालं होतं त्याच्यामध्ये ते युद्ध जिंकले.
हा
आणि ते युद्ध कशामुळे जिंकले तर ते गणांमुळे गणपती बाप्पा युद्ध जिंकले होते.
हा बरोबर.
आणि मला असं अजून एक छोटीशी गोष्ट माहिती आहे की तो जो राक्षस होता ना, त्याला शिव म्हणजे आपले महादेव आहेत त्यांनी वरदान दिलं होतं काहीतरी चांगलं.
हम्म.
मग ते वरदानाला हे करून म्हणजे देवबाप्पा जिंकले होते की नाही, त्याच्यामुळे मग देवबाप्पा काय बोलले, आता तुमच्यामुळे आपल्याला म्हणजे युद्ध जे आहे ते आपण जिंकलेलो आहोत, मग आतापर्यंत जे काय आपल्याला मला जे काही देतील ते एकवीस जर असेल तरच मी ते घेईन, आणि एक मला आणि वीस तुम्हाला, असं जर एकवीस जर आपल्याला दिलं ना तर मग ते माझ्यापर्यंत पोहोचेल.
म्हणजे मी बोललो ते बरोबर आहे.
म्हणून मग हा बरोबर आहे, पण ते त्यांना कळलं नसेल.
मला ते थोडं थोडं समजलं.
हा, मला पण असं एक माहिती होती छोटीशी की
चलो दीदी छोटा.
हा
असं आहे, म्हणजे म्हणून आपण एकवीस दुर्वा, एकवीस मोदक असं आपण देवबाप्पाला देतो.
म्हणजे मम्मीला माहिती नाही.
अशी ती स्टोरी आहे. तर मंडळी, आजची माझी पुरणपोळीची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा.
हा म्हणजे
मी इथं आहे, इथं. <laughs> पुरणपोळीची व्हिडिओ कशी वाटली ते सांगा. आणि आपले ब्लॉग मी आता शूट करेनच, जे जे आम्ही मस्ती करू, मजा करू. आता आपले गणपती बाप्पा पाच दिवस आहेत. आजचा कितवा दिवस? तिसरा ना?
तिसरा
चौथा.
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 आणि मी चौथ्या दिवशी आहे. बघू दोन दिवस काय शूट करता येईल.
सात दिवस आहेत.
सात दिवस आहेत ना? हा, मी आहे अजून तीन दिवस आहे. बघू जे काही शूट करेन ते तुम्हाला दाखवेनच. तर आजचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितलात त्यासाठी खरंच खूप सारं thank you. आणि व्हिडिओ कसा वाटला ना ते मला नक्की कमेंट करून कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. <laughs> बाय बाय. पप्पा असं करता.
Bye bye.
नक्की सबस्क्राईब करा.
चलो ए पिल्लू बाय बोल, पिल्लू बाय बोल, बाय.
हा.
इकडं इकडं पप्पा पप्पा बाय बाय बाय.
पिलू बघतय.